सोलापूर शहरातील भोंग्यांसंदर्भात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली ही महत्वाची माहिती या बातमीचे प्रायोजक मजेवाडी सोलापूर मोबाईल अठ्याऐंशी अठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात सोलापूर शहरामध्ये मान्य उच्च न्यायालय मुंबई दिलेल्या सूचनानुसार आपलं ध्वनी प्रदूषण कायद्याच्या तंतोतन तं पालन करण्याच्या दृष्टीने जेवढं धार्मिक स्थळामध्ये बोंगे लावण्यात आलेलं होतं ते सर्व पहिल्या टप्पामध्ये जे अनाधिकृतपणे जे लावलं होतं ते सर्व काढण्याच्या कामगिरी चालू होतं जून जुलै महिन्यामध्ये आणि नंतर जेवढं ऑन परमिशन होतं त्यांच्या डेजिबल लेवल सर्व गोष्ट चेक करून आता एक यशस्वी रीतीने सर्व धार्मिक स्थळाच्या ट्रस्टीस यांच्या सहकार्याने जेवढं भोंगे लाऊडस्पीकर्स लावण्यात आलं होतं ते सर्व शंभर टक्के काढण्यात आलेले आहेत आता त्यापैकी एकशे ब्याण्णव मस्जिद ट्र मजरासा आणि दर्गा आहेत एकोणऐंशी मंदिर आहेत दहा चर्चेस आणि आठ बौद्धविहार आहेत एवढं एकूण दोनशे एकोणनव्वद धार्मिक स्थळामधून पूर्णपणे भोंगे ला, लाऊडस्पीकर्स काढण्यात आलेले आहेत आणि त्यांचे जे इंटरनल युसेजसाठी जेवढं लागेल तेवढं त्यांनी आपलं बाजूला इन्स्टॉलेशन क करून घेतलेलं आहे यामुळे प्रदूषणाच्या कायद्याचं उल्लंघन होऊन त्यावर खटला पाठवणे किंवा गुन्हे दाखल कर होणे अशा पूर्ण जे काय कायदेशीर प्रक्रिया ते पर पूर्ण आता अवॉइड झालेल्या आहेत यात सहकार्य केलेल्या सर्व धार्मिक स्थळाच्या ट्रस्टीजला आम्ही पोलीस प्रशासनाकडून मनपूर्वक अभिनंदन करतो अशाच पोलीस प्रशासनाला भविष्यात पण सहकार्य असावे आशा असं सर्व सोलापूरकरांना मी विनंती करतो यात महत्त्वाचा मुद्दा हे आहेत परवानगी आहेत तरीही त्या गोंग्याच्या क्षमता जी आहे ते परमिसेबल लिमिटपेक्षा जास्ती आहे ते तरी वारंवार ते कमी करण्याचा प्रयत्न केला तरी ते क्षमता जास्त असल्यामुळे ते जे परमिसेबल डेसिबल लेवल जे आहे त्यापेक्षा जास्त आवाज येण्याची शक्यता आहे त्यामुळे आता जे इंटरनली त्यांनी लावलेलं ला आहे पी ए सिस्टम्स ते सर्व क्षमतेच्या आत असणारे सिस्टम्स लावलेले आहेत ला त्यामुळे असं डेजिबलच्या उल्लं डेसिबल लेवलचं उल्लंघन होऊन गुन्हे दाखल करण्याच्या प्रक्रिया होणार नाही आमच्या आ... प्रायमरी रेस्पॉन्सिबिलिटी आहे जे कायद्या आहेत त्याच्या तंतोतन पालन व्हायची त्यानुसार आमच्या कारवाई चालू आहेत आणि आता पु प्रायमरी फोकस आमचे जे धार्मिक स्थान उत्सव होतं ते सर्व आता पूर्ण झालेलं आहेत या वर्षाच्या नुकतंच दुर्गा देवी उत्सव नवरात्री उत्सव आणि आपला चक्र परिवर्तन दिवस हे सर्व शांततेने पार पडलेलं आहेत आता आम्ही सर्व पीसला सूचना दिलेल्या आहेत गोष्टी ज्या आहेत त्यावर फोकस करू आणि त्यात सुधारणा आणू या दृष्टीने आता पुढच्या टप्प्यात आम्ही काम करणार शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान टू एच के प्रीमियर लक्झरियस फ्लॅट्स संपर्क मोहन सचदेव मोबाईल झिरो टू झिरो झिरो नाईन नाईन एट सेव्हन नितेश सचदेव मोबाईल डबल एट डबल एट डबल झिरो डबल सिक्स नाईन टू बिल्डर्स अँड डेव्हलपर्स लॉर्ड डेव्हलपर्स पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी प्लॉट नंबर चार आणि पाच महेश थोबडे नगर शेळगी सोलापूर